18वे राज्यस्तरीय पत्रकार संमेलन संपन्न. दिनांक 24 डिसेंबर रोजी नरहर कुरुंदकर सभागृह, पीपल्स कॉलेज येथे ऑल जर्नालिस्ट अँड फ्रेंड्स सर्कलच्या वतीने राज्यस्तरीय पत्रकार संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पत्रकार संमेलनाचे उद्घाटक जतीन देसाई, देवेंद्र भुजबळ तसेच यांनी पत्रकारावर होणारे अत्याचार, अन्याय या संदर्भात सखोल मार्गदर्शन केले. यावेळी यासीन पटेल, केंद्रीय अध्यक्ष कोळी, दिलीप ठाकूर, जगदीश जोगदंड आणि सर्व सदस्य मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी प्राध्यापक साहेबराव बेळे, ऑल इंडिया जर्नलिस्ट पत्रकार संघटना नांदेड जिल्हा अध्यक्ष आहे. पत्रकारांचं राष्ट्रीय संमेलन या ठिकाणी आज 18वं राष्ट्रीय संमेलन या ठिकाणी घडून आलं. या पत्रकार संघटनेचे उद्घाटक म्हणून माननीय जतीन देसाई सर, कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून देवेंद्र भुजबळ साहेब आणि बरेच मान्यवर या ठिकाणी आज उपस्थित झालेले. पत्रकारांच्यावर होणारे हल्ले, पत्रकारांची आजची जी अवस्था आहे त्या संदर्भात पूर्ण दिवसभरामध्ये हे सत्र चाललेलं आहे आणि एकंदरीत पूर्ण महाराष्ट्रातलेच नव्हे तर पूर्ण देशातले पत्रकार या ठिकाणी आज या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि सर्व पत्रकार बांधवांसोबत मान्यवरांचं आणि वेगवेगळ्या विषयावर की आजच्या पत्रकारिता डागळती आहे का, आज पत्रकारिता कशा पद्धतीने केली पाहिजे आणि पत्रकारासमोरील जी आव्हानं आहेत ते आव्हानं आज किती धोकादायक आहेत आणि त्यांना कशा पद्धतीने आपण पेलायचं, ह्या सर्व गोष्टीची आज दिवसभरामध्ये चर्चासत्र घडवून आणून एक चांगल्या पद्धतीनंच संमेलन या ठिकाणी पार पाडत आहोत आम्ही आणि पूर्णतः आमची नांदेड जिल्ह्याची टीम सक्रिय होऊन ही काम करत आहे. केंद्रीय समिती असेल किंवा महाराष्ट्रातील तमाम सर्व पत्रकार बांधवांनी भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल सर्व मान्यवरांचे या ठिकाणी मी आभार मानतो. सर्वांनी सहकार्याबद्दल या ठिकाणी मी थांबतो.